jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, NEWS 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. आमदार मोनिका राजळे यांना मंत्रिपद मिळावे यासाठी पाथर्डी तालुका खरेदी विक्री संघाच्या वतीने मोठादेवी चरणी प्रार्थना करून अभिषेक करण्यात आला. शेवगाव पाथर्डी 222 विधानसभा मतदारसंघातील महिला आमदार मोनिका राजळे यांनी तिसऱ्यांदा हॅट्रिक करून दणदणीत विजय प्राप्त केला. याच कार्यसम्राट आमदाराला मंत्रिपद मिळावे यासाठी तालुक्यात विविध ठिकाणी काही संघटना, विविध कार्यकर्ते यांच्याकडून देवदेवतांना साकडे घातले जात आहे. श्रीरामपूर शहरातील एका साखर व्यापाऱ्याची सुमारे 1 कोटी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात साजन शुगरचे अध्यक्ष साजन सदाशिव पाचपुते यांच्यासह सर्व संचालकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील अनेक व्यापारी जिल्ह्यासह राज्यात साखर कारखान्यांना माल पुरवणे तसेच इतर खरेदी विक्रीचे व्यवसाय करतात. शहरातील साखर व तेलाचे व्यापारी राजेश रूपचंद कासलीवाल यांची या व्यवहारात 1,24,77,390 रुपयांची फसवणूक करण्यात आली. कोपरगाव शहरातील सर्वच रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय झाली असून विधानसभा निवडणुकीपूर्वी अनेक विकास कामांची उद्घाटने झाली. उद्घाटन प्रसंगी रस्त्याच्या डागडुजी कामाची सुरुवात देखील झाली होती. आचारसंहिता लागताच सुरू असलेली कामे बंद पडली. सामान्य नागरिकांचे आरोग्य धोक्यात येऊ नये तसेच अपघाताचे प्रमाण कमी व्हावे याकरता माजी शिवसेना शहर प्रमुख भरत मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना व महाविकास आघाडीच्या वतीने खड्ड्याला फुले वाहून वाहनधारकांना गुलाब पुष्प देत खड्ड्यात बसून अनोखे गांधीगिरी आंदोलन करण्यात आले.
आम्ही सर्व शिवसैनिक, आमची एकच मागणी आहे. आज 3 तारीख आहे. आज आम्ही शांततेच्या मार्गाने नगरपालिकेचे अधिकारी आलेत, आमचे शहर प्रमुख पण आलेत. आमच्या शहर प्रमुखाच्या वतीनं आम्ही या नगरपालिकेचे PK Gaikwad बांधकाम विभागाचे यांना आम्ही आज 3 तारखेला निवेदन देतोय. एक महिन्याच्या 3/1/2025 पर्यंत या रस्त्याचं काम जर पूर्णत्वास झालं नाही किंवा डागडुजीकरण केलं नाही, लोकांच्या सुखसोयीसाठी जर हा रस्ता सुधारित झाला नाही तर याच्या पलीकडे जाऊन शिवसेना नेहमीप्रमाणे शिवसेनेच्या स्टाईलनं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
संगमनेर तालुक्यातील माजी निवडणूक जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी झाल्याने जनतेने परिवर्तन केल्याचा निर्धार केला होता. निवडणुकीतही मोठ्या प्रमाणात धाक दडपशाही करण्यात आली. माझ्या उमेदवारीला घाबरून माझे फ्लेक्स बोर्ड फाडून दहशत निर्माण करण्यात आली, परंतु केवळ विखे पाटील परिवाराच्या पाठबळामुळे या दहशतीविरोधात माझ्यासारखा सामान्य कुटुंबातील युवक यशस्वी लढाई करू शकला. अनेक अदृश्य शक्तींचे योगदानही माझ्या विजयात मोठे असल्याचे प्रतिपादन आमदार अमोल खताळ पाटील यांनी केले.
आमदार अमोल खताळ पाटील यांनी प्रवरानगर येथे येऊन पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील आणि लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या स्मृतिस्थळाचे दर्शन घेऊन अभिवादन केले. यानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या सत्कार समारंभात त्यांनी विखे पाटील परिवारासह प्रवरा परिसरातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांविषयी कृतज्ञता व्यक्त केली. अहिल्यानगर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये डीएड व बीएड पात्रताधारक उमेदवारांची कंत्राटी तत्वावर भरती करण्यात येणार आहे. यासाठी जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाने अर्ज मागवले आहे. जिल्ह्यात सुमारे 70 ते 80 शिक्षकांची मानधनावर नियुक्ती केली जाणार असल्याची माहिती शिक्षणाधिकारी भास्कर पाटील यांनी दिली. जिल्ह्यात 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या किती शाळा आहेत याची माहिती देखील मागवली आहे. तसेच पात्रताधारक डीएड व बीएड उमेदवारांकडूनही अर्ज मागवले आहे. खुल्या वर्गासाठी 18 ते 38 वर्ष वयोगटातील उमेदवार पात्र आहेत. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. हजारो वर्ष भारतावर लादल्या गेलेल्या स्त्रीदास्य व जातीदास्य संपविणारे महात्मा फुले यांची प्रतिमा भारतातील चलनी 500 रुपयांच्या नोटावर छापण्याची मागणी पीपल्स हेल्पलाईनच्या वतीने करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन संघटनेच्या वतीने राष्ट्रपती, पंतप्रधान, अर्थमंत्री आणि रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर यांच्याकडे ईमेलद्वारे पाठवण्यात आले असल्याची माहिती ॲडव्होकेट कारभारी गवळी यांनी दिली आहे. पारनेर तालुक्यातील सुरू असलेल्या विजेचा सावळा गोंधळ, वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा, जळालेले रोहित्र बदलण्यास लागणारा वेळ या प्रश्नी आमदार काशीनाथ दाते यांनी वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. नगर येथील वीज वितरण कार्यालयात कार्यकारी अभियंता यांनी तालुक्यातील विविध अडचणी संदर्भात आमदार काशीनाथ दाते व जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजित झावरे पाटील यांनी तालुक्यातील विजेच्या वाढत्या गंभीर प्रश्नासंदर्भात लक्ष वेधले. प्रामुख्याने भाळवणी येथील नवीन सबस्टेशन, ढवळपुरी सबस्टेशनवरून राहुरी तालुक्यात वीज जोडल्याचे निदर्शनास आणून दिले. अहिल्यानगर जिल्ह्यात बघितले तर विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी आता संपली असून राजकीय वातावरण तसे आता शांत झाल्याचे पाहायला मिळत आहे. परंतु शेत शिवारातील वातावरण मात्र आता ऊस तोडीच्या निमित्ताने गरमागरम झाल्यास दिसून येत आहे. निवडणुकीची धावपळ संपत नाही तोच आता ऊस तोडणीसाठी शेतकऱ्यांची लगबग व धावपळाचे चित्र श्रीगोंदा तालुक्यात दिसून येत आहे. श्रीगोंदा तालुक्यातील साखर कारखान्याचा गाळप हंगामाला सुरुवात झाली असून ऊस तोड कामगारांच्या टोळ्या देखील आता परिसरात दाखल झालेल्या आहेत.
ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा व शेतीला जोडधंदा म्हणून ओळख असलेला दुग्ध व्यवसाय गेल्या 2-2.5 वर्षापासून मोडकळीस निघाला आहे. आता देखील विधानसभा निवडणूक होताच 3 रुपये प्रति लिटरने दुधाचे खरेदी दर कमी करण्यात आले आहेत. मात्र विक्रीच्या दरात कुठलीही कपात करण्यात आलेली नाही. खरेदी दर व विक्री दराच्या मधील मलई कोणाच्या घशात जाते असा सवाल दूध उत्पादक शेतकऱ्यांमधून उपस्थित होत आहे. श्रीलंका सरकारने 30% आयात शुल्क 10% केल्याने या देशात कांदा निर्यात वाढणार आहे. त्यामुळे नाशिक आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील कांदा उत्पादकांना दिलासा मिळाला आहे. नाशिकसह देशातील सुमारे 9% कांदा श्रीलंकामध्ये जातो. श्रीलंकेने आयात शुल्क कमी केल्याने निर्यातदाराने देखील समाधान व्यक्त केले आहे. त्यामुळे आता भारतीय कांदा श्रीलंका बाजारपेठात जाऊ शकेल. शिवाय दरही चांगले मिळण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर, नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना श्रीलंका सरकारच्या या निर्णयाचा सर्वात मोठा फायदा होईल. देशातून जितका कांदा निर्यात होतो त्यातील 9% कांदा श्रीलंकेत जातो. बांगलादेशानंतर भारताचा सर्वात मोठा कांदा निर्यातदार देश श्रीलंका आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.